News मध्ये आपले स्वागत आहे. अ, भंडाऱ्यामध्ये राजकीय वातावरणात रंग तापू लागला आहे. एक गुलाबी थंडीचा वारा येतो तर दुसरीकडे राजकारण दिवसभर शहरामध्ये तापलेला असतो. अशातच काँग्रेसच्या महिला उमेदवार सौ जयश्रीताई बोरकर यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असल्याचे दिसून येत आहे. अ, आपल्यासोबत जयश्रीताई आहेत. आपण जाणून घेऊ त्यांचा सर्वात पहिले तर अल्प परिचय आणि त्यांचं शिक्षण. ताई नमस्कार.
नमस्कार, अ, मी सौ जयश्री रवींद्र बोरकर. अ, मी एक अ, गृहिणीच होती, पण दोन हजार सोळा सतरामध्ये अ, एक त्या काळात निवडणुकी निवडणूक झाली आणि मी नगरसेविका झाली. माझा अल्पपरिचय म्हणजे मी अ, गुलाबराव पडोळे, तुमसर तालुका तिथली त्यांची मुलगी आहे आणि माझे शिक्षण M.A. पॉलिटिकल सायन्समध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर अ, आज अ, नगरसेवक असताना माझ्या पतीची साथ मला लाभलेली आहे. ल- त्याच्यातच नगरसेविका झाल्यानंतर मी अ, नगरपालिकेने असताना शिक्षण सभापती पद पण मी भूषवलेलं आहे. शिक्षण सभापती पद भूषवल्यानंतर आपल्या नगर परिषदमध्ये दोन कॉन्व्हेंट मी ओपन केलेले होते माझ्या कार्यकाळामध्ये. त्याच्यानंतर महिला बालकल्याण सभापती पद मिळालेलं आहे. त्याच्यानंतर अ, काँग्रेस पक्षाचं काम करत असताना काँग्रेस पक्षाने ज्येष्ठ नेत्यांनी मला एक अ, धुरा सोपवली आहे. महिला काँग्रेस कमिटीची आज मी जिल्हाध्यक्ष आहे.
अ, पाऊस नको करता, कंटिन्यू चालवा, पाऊस नाही. राजकीय वातावरणामध्ये आता आपण पाहतो की शहरामध्ये अनेक समस्या दिसतात. नागरिकांपुढे मोठे मोठे आव्हानं आहेत. अनेक ठिकाणी नाल्या साफ होतात, अनेक ठिकाणी होत नाही. याच्या व्यतिरिक्तही पिण्याच्या पाण्याचा अत्यंत मोठा अ, एक विषय आहे आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय. कसं बघता या सगळ्या स- समस्या? तुम्ही नगराध्यक्ष जर जर निवडून आल्यात तर कसं ह्या समस्या तुम्ही सोडवणार आहात?
बघा, आज अ, भंडारा शहरामध्ये अ, राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे आणि पिण्याच्या समस्या पाण्याच्या खूप सोसावत आहेत. कारण महिला माझ्या महिला भगिनी म्हणत आहेत की ताई, आम्हाला शुद्ध पाणी पाहिजे आहे. आज मी भंडारा शहरामध्ये फिरत आहे तर अगदी निवडणुकीच्या तोंडावर नळाचे कनेक्शन त्यांना देत आहेत, पण त्यांच्या घरापर्यंत अजूनपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही आहे. पण माझं एकच म्हणणं राहील, एकच मानस राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या महिला भगिनींना, भंडारा शहरातील जनतेला शुद्ध पाणी मी देणारच आहे. कारण आज भंडारा शहरामध्ये काही प्रमाणात वॉटर पाईपलाईन झालेली आहे, काही प्रमाणात नाही झालेली आहे. पण येणाऱ्या काळात आम्ही वॉटर पाईपलाईन पूर्णपणे कंप्लीट करून शहराला शुद्ध पाणी देऊ.
अ, ताई, शहरात यावेळी सर्वात जास्त महिला मतदार आहेत आणि या महिला मतदारांसाठी काय तुम्ही नेमकं काय विजन त्यांच्यासाठी घेऊन आलात? काही लघु उद्योग महिला बचत गटांसाठी किंवा काही असं काय तुम्ही त्यांच्यासाठी आपल्या मनात ठरवलं आहे?
हो, हे अ, अ, बरोबर विचारलात तुम्ही. आज अ, माझ्या ल- महिला भगिनी मला नेहमी विचारत असतात की ताई, आमच्या हाताला काहीतरी काम पाहिजे आहे. तर काम कुठलं द्यायचं? आज तुम्ही बघत असाल की भंडाऱ्यामध्ये आमच्या महिली भ महिला भगिनींसाठी कुठल्याही प्रकारचं कारखाना नाही, कंपनी नाही किंवा छोटा लघुउद्योग तुम्ही म्हणत आहात ते पण नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये मी माझं व्हिजन राहणार आहे की माझ्या महिला भगिनींचे हात मी बळकट कसे करणार. तर अ, आपण बघू शकता की आ- आज अ, जर आपण पाहिलं तर लघुउद्योगामध्ये आपण आपण पापडाचा एक कारखाना खोलू शकतो म्हणा किंवा अगरबत्तीचे कारखाने पण आज सुरू करू शकतो. ते असे अनेक लघुउद्योग आहेत ते आपण सुरू करू शकतो.
नक्कीच. अ, पण याच्यासोबतच आणखी शहरात अशा समस्या आहेत की जे बाजारपेठा आहेत तर रोज खूप मोठ्या प्रमाणावर खराब होतात, कारण ते त्या ठिकाणी लोक असतात पण त्यांचीही साफसफाई होत नाही. रस्त्यावर कचरा दिसतो, त्यानंतर जनावरे रस्त्यावर असतात आणि त्यामुळेही जनावरही प्लास्टिक खातात, कधी काय खातात, तेही मरण पावतात. तर अशा जनावरांसाठीही अ, योग्य व्यवस्था नाही. दुसरं की कचरा खूप रस्त्यावर असतो. तिसरं असा प्रश्न आहे की घरांपर्यंत येणाऱ्या घंटागाड्या सुद्धा वेळेवर येत नाही, कारण नगरपालिका हा छोटा अ, हे आहे की जिथं लोक अपेक्षित नसतात, त्यांना छोट्या गरजा असतात, त्यांच्या मूलभूत गरजा असतात. कसं पाहता ह्या समस्या कशा सोडवा?
अ, अ- अगदी छान प्रश्न केलात दादा तुम्ही. अ, माझं मी तुम्हाला आधीच म्हटलेलं आहे की भंडारा शहरात फिरत असताना कचऱ्याची समस्या खूप सोसावत आहे. तर अ, मी ठरवलं आहे की सकाळ पाळीचे वेगळे लेबर लावायचे आणि सायंकाळी पाळीचे म्हणजे रात्रीच स्वच्छता शहराची झालेली पाहिजे. दुसरा प्रश्न आहे की भंडारा शहरामध्ये जनावरं खूप मोठ्या प्रमाणात आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही कोंडवाड्याची पण व्यवस्था करणार आहोत.
अगदी शेवटचा प्रश्न, अ, तुम्ही शिक्षण अ, सभापती होते नगरपालिकेमध्ये. अ, भंडाऱ्यामध्ये नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत आज त्या अत्यंत अ, खराब अवस्थेत आहेत, शेवटच्या घटकात आहेत. अ, त्या ठिकाणी मुलं सुद्धा शिकायला जात नाही, कारण लोकांचा कल कॉन्व्हेंटकडे आहे. पण आपण ह्या अ, ज्या शाळा आहेत आपण यांना कॉन्व्हेंटसारखं का घडवू शकत नाही आणि अ, त्या ठिकाणी योग्य शिक्षक का आपण आणू शकत नाही? शिक्षणाचं अ, आज अत्यंत महत्त्व आहे, पण पण जो अत्यंत गरीब वर्गातला व्यक्ती आहे त्याला आपण शिक्षणासाठी आपण कसं प्रोत्साहित करणार आणि त्यांना कसं आपण अ, भविष्यात शिक्षण देऊ?
बघा, मी आधीच सांगितलं होतं की मी शिक्षण सभापती अस होती त्यावेळेस माझ्या हातचे आजही दोन कॉन्व्हेंट सुरू आहेत. एक अ, शहीद भगतसिंग टाकळीला आहे आणि एक उर्दू स्कूलला आहे. आजही सुरू आहेत सुरू आहेत आणि पटसंख्या पण तिथली वाढलेली आहे. पण तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे की नगर परिषदच्या शाळा अगदी एकही चांगली नाही आहे. पण येणाऱ्या काळामध्ये माझं मानस राहणार आहे, कारण आज बजाज स्कूलची बिल्डिंग पण मी फिरत असताना मला ती दिसली आहे. ब बजाज स्कूलची बिल्डिंग इमारत तयार आहे, तर आपण पण तिथे नगरपरिषदची शाळा ओपन करू शकतो. आणि जे गांधी विद्यालय आहेत, अशा अनेक शाळा आहेत, त्यांना आपण चांगल्या प्र प्रकारे करून तिथे आपण पटसंख्या वाढवण्याचा एक माझं मानस ते राहणार आहे. आणि मी येणाऱ्या काळामध्ये नगरपरिषदच्या शाळेवर जास्त भर देणार आहे, कारण आपल्या गोरगरिबांच्या गरजू लोकांचे पोरं पण उच्च शिक्षित होऊ शकतात हे मला माहिती.
नक्कीच. अ, अत्यंत चांगले ध्येय शहरवासियांसाठी यावेळी जयश्रीताई बोरकर घेऊन आले आहेत. त्यांच्या मनात शहरवासियांसाठी खूप चांगल्या संकल्पना आहेत ज्या त्यांना पूर्णत्वास न्यायसाठी न्यायचे आहेत. यासाठी काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर त्या निवडणूक लढत आहेत. अ, आपण त्यांना नक्कीच शुभेच्छा देऊया. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.